प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा SANGLI UPDATE.
सर्वसामान्य जनता भाजपच्या पाठीशी ठाम. आरगमधील प्रचारातून विश्वासू उमेदवार शोभा खोत, जयश्री पाटील यांच्या विजयासाठी कमळ बटन दाबण्याचे आवाहन. मिरज पूर्व भागातील आरग जिल्हा परिषद गटात माजी पालकमंत्री तथा आमदार सुरेश खाडे यांनी जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीचा आढावा घेतला. खटावगणातील लिंगनूर येथे महादेव मंदिरात प्रचार बैठक पार पडली. यावेळी गावातील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. उमेदवार शोभा खोत, जयश्री पाटील यांना विजयी करण्याचे आवाहन करण्यात आलं. यावेळी बोलताना आमदार सुरेश खाडे म्हणाले, राज्यात आणि केंद्रात सक्षम, लोकाभिमुख आणि दूरदृष्टी असलेले भारतीय जनता पार्टीचे सरकार कार्यरत आहे. केंद्रातील भाजप आणि राज्यातील सरकारने सर्व समाजाच्या विकासासाठी अनेक योजना जाहीर केल्या आहेत, पण त्याची काटेकोरपणे अंमलबजावणी सुरू आहे. आमचे राजकारण विकासासाठी आहे. भाजपने केंद्रात आणि राज्यात सरकार आल्यापासून विकासाची अनेक कामे केली आहेत. ग्रामीण भागातील सर्वच प्रभागात कोट्यावधी रुपयांचा विकास निधी दिला आहे. विकास केला म्हणून मत मागतो, असे लिंगनूर खटाव येथील प्रचार बैठकांवेळी माजी पालकमंत्री तथा विद्यमान आमदार सुरेश खाडे बोलत होते. यावेळी व्यासपीठावर चंद्रकांत नलावडे, सागर वडगावे, वसंत खोत, सरिता कोरबू, मारुती पाटील, रावसाहेब बेडगे, बाळासो वनन्नावर उपस्थित होते. पुढे बोलताना खाडे म्हणाले, आपणाला भाजपचे सर्व उमेदवार विजयी करायचे आहेत. कमळाचे बटन दाबून भरघोस मतांनी निवडून आणायचं आहे. विकासाची दिशा स्पष्ट असल्याने सर्वसामान्य जनता भाजप सोबत आहे. विकास कामासाठी नेहमी प्रयत्नशील असून या विकास कामांची दखल घेऊनच सर्वसामान्य जनता भारतीय जनता पार्टीच्या पाठीशी ठामपणे उभी आहे. यावेळी उमेदवार शोभा खोत म्हणाल्या, जिल्हा परिषद गटात सर्वत्र अनुकूल वातावरण असून विकासाचा अजेंडा घेऊन केलेल्या प्रचाराला मतदारांचा भरभरून प्रतिसाद मिळत आहे. महिलांचा आणि तरुणांचा वाढता सहभाग हा आमच्या विजयाचा आत्मविश्वास वाढवणारा आहे.
आज जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीच्या प्रचाराच्या निमित्तानं मी आज लिंगनूरला आहे. लिंगनूर गटामध्ये आम्ही आज आज मोठा चांगला आणि चांगला प्रतिसाद इथं मिळतोय. आम्ही सांगितलं की मोदी साहेबांनी काय कामं केली शेतकऱ्यासाठी, माझ्या लाडक्या बहिणीसाठी, देवेंद्र भाऊनं काय कामं केली लाडक्या बहिणीसाठी आणि शेतकरी बंधूसाठी. गावामध्ये विकास करत असताना विकास किती झाला, सगळ्या गोष्टी इथं उपलब्ध झाल्या. शाळा झाल्या, आरोग्य झालं, जनावरांचा दवाखाना झाला, पाण्याची सोय झाली, पिण्याच्या पाण्याची सोय झाली, रस्ते झाले, गावातले रस्ते झाले, गावातली मंदिरं सगळी झाली. हा विकास इथं झालेला आहे. आज काय मागावं हा गावाला प्रश्न पडला आहे. पण तरी पण छोटी मोठी कामं असतात, त्या माध्यमातून निश्चितच हे दिलेले उमेदवार चांगली कामं करतील. त्या जिल्हा परिषदेच्या आमच्या उमेदवार आहेत शोभा वसंत खोत, दुसऱ्या उमेदवार पंचायत समितीच्या आहेत आमच्या जयश्री मारुती पाटील. हे दोन्ही अनुभवी चांगल्या आणि त्यांचे मिस्टर पण ह्या राजकारणामध्ये अनुभवी आहेत, त्यामुळं चालना मिळेल, विकासाला चालना मिळेल ह्या दृष्टिकोनातून हे उमेदवार आपण दिले. आज ह्या माध्यमातून काम करत असताना ह्या गटामध्ये मी सर्व गावांना, सर्व कार्यकर्त्यांना, सर्व आदरणीय मान्य सन्मान्य सगळ्यांना, माझ्या माता बहिणींना मी आवाहन करतो की आपला विकास आपण करायचा आहे. आपल्या राहिलेल्या गेली एक पिढी गेली, पण राहिलेल्या पिढीसाठी आपण काहीतरी करून ठेवायचं आहे. त्यांना सुखशांती समाधान मिळेल या दृष्टिकोनातून आपला विकास हा महत्त्वाचा आहे. त्या दृष्टिकोनातून आपण सर्वांनी 7 तारखेला कमळाचं बटन दाबावं आणि निश्चितच आमच्या कमळाच्या उमेदवाराला आपण सर्वांनी निवडून द्यावं एवढंच मी आवाहन करतो.